सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. संपर्क शून्य बहात्तर बासष्ट चोवीस तेहतीस चौतीस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
आदर्श ग्रामीण आरोग्य संशोधन केंद्राचा कोणशीला समारंभ केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संपन्न. ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत उत्तम आरोग्य सेवा पुरवण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. ग्रामीण भागात उद्भवणाऱ्या आजारावर मुळाशी जाण्यासाठी आदर्श ग्रामीण संशोधन केंद्र मोलाची कामगिरी करेल, असा विश्वास केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केले. महाराष्ट्रातील तिसऱ्या आदर्श ग्रामीण आरोग्य संशोधन केंद्राचा कोनशिला समारंभ केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की केंद्र सरकारच्या वतीने विविध कल्याणकारी योजना सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी राबवल्या जात आहेत. शेवटच्या घटकापर्यंत उत्तम आरोग्य सेवा पोहोचवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे. प्रत्येक व्यक्तीला आरोग्य सेवा ही सुलभ आणि सहज आणि माफक दरात मिळावी यासाठी केंद्र सरकारच्या वतीने विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहेत. ग्रामीण भागातही संशोधनाचे कार्य व्हावे या दृष्टिकोनातून आदर्श ग्रामीण आरोग्य संशोधन केंद्राच्या माध्यमातून चांगलीच कामगिरी होईल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांना वर्षातून पाच लाखापर्यंतचा उपचार करण्याची योजना केंद्र सरकारने आणली आहेत. ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रही आधुनिक तंत्रज्ञान युक्त साहित्य देण्याचं काम केंद्र सरकारच्या माध्यमातून केल्या जात असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी I C M आरचे तज्ज्ञ शास्त्रज्ञ, ग्रामीण भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बसला बोलू बोलू पाहतो.
हो, आज I C M आरचं काही केंद्र आपल्याकडे स्थापन झालं, काय?
काय नेमकं याचं महत्व आहे?
आज या ठिकाणी मेहकरमध्ये I C M आरचं रिसर्च सेंटर जर भूमिपूजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. आता मेहकर सारख्या ठिकाणी कुठलेही साथीचे रोग असतील, दुर्धर आजार असतील, तर या सगळ्यांचं रिसर्च या ठिकाणी होणार आहे आणि ताबडतोब त्याच्यावर उपचार करणं सुद्धा शक्य होणार आहे. आणि म्हणून आपल्या बुलढाणा जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र, विदर्भ आणि इथून जे काही रिसर्च आणि रिपोर्ट निघतील त्याचा देशाला सुद्धा फायदा होणार आहे.
डोणगाव परिसरामध्ये खाजीच्या रोगाची लागण मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते. अजून खास काही आटोक्यात येत नाही. काय नेमकं कारण काय आपण
नाही, तो शेलगाव देशमुख या गावामध्ये काही पेशंट त्या ठिकाणी सापडले आणि त्या गावामध्ये अनेक दिवसापासूनचे काही जुने पेशंटसुद्धा बरेच त्या ठिकाणी आहेत. अशा या विशिष्ट वातावरणामध्ये तो आजार थोडासा उद्भवतो आणि लोक त्या ठिकाणी उपचार करून सुद्धा दुरुस्त होतात. पण आता ते निदान करण्यासाठी I C M आरचं आपल्याकडे आलेलं आहे. आपण त्याच्यावर सखोल करून की हा आजाराचं मूळ शोधून काढल्या जाईल, लोकांना त्याच्यापासून सांगितल्या जाईल आणि पुन्हा भविष्यात असा आजार लोकांना होणार नाही यासाठी त्या त्या ठिकाणी काम केलं.
आज जे स्था ज्याची पायाभरणी कार्यक्रम झालं आपल्या मिनिस्टर आदरणीय श्री प्रतापराव जाधव यांच्यातर्फे, ही ह्याला Model Rural Health Research Unit असे म्हणतात. ही डिपार्टमेंट ऑफ हेल्थ रिसर्चची एक स्कीम आहे जे जेणेकरून भारत देशामध्ये अनेक ग्रामीण भागात असे युनिट्स उभारले आहेत. ह्याचा ध्येय हा आहे की ग्रामीण भागात संशोधन करून ग्रामीण स्वास्थ्य आपण कसं वाढवू शकतो, यासाठी हे Model Rural Health Research Units स्थापित करण्यात आले आहे. आता महाराष्ट्रामध्ये हा तिसरा आहे. एक डहाणूला आहे आणि एक वणीला आहे आणि हा तिसरा मेहकरमध्ये झालेला आहे. त्या स्कीमच्या अंतर्गत असं आहे की एक Model Rural Health Research Unit fund होतो, त्याच्या जवळच्या एक मेडिकल कॉलेज, त्या स्टेटमधलं हेल्थ डिपार्टमेंट आणि एक I C M R institute G mentor institute म्हणून धरली जाते, हे सगळे मिळून ह्या एम आर एच आर यूच्या अंतर्गत काम करतात. पण ही राबवण्याची प्रायमरी जबाबदारी ती mentor I C M R इन्स्टिट्यूटची असते, ती आमची म्हणजे I C M R National Institute of Translational Virology and AIDS Research जी पुण्यामध्ये आहे.
आता इथे आम्ही बुलढाणा मेडिकल कॉलेजबरोबर काम करणार, महाराष्ट्र पब्लिक हेल्थ डिपार्टमेंटबरोबर काम करणार आणि डिस्ट्रिक्ट हेल्थ अथॉरिटीज म्हणजे सिव्हिल सर्जन यांच्याबरोबर काम करणार. इकडच्या civil surgeon and Maharashtra public health डिपार्टमेंटनी rural hospital मेहकरमध्ये आम्हाला ही युनिट उभारण्यासाठी जागा दिली, अत्यंत आभारी आहोत आम्ही. मात्र हे आपल्या देशासाठी, आपल्या पॉप्युलेशनसाठी आहे, तर आम्ही सगळे मिळून इथे संशोधन करू, जेणेकरून वेगवेगळ्या आणि रुरल सेंट्रिक गोष्टी याचा संशोधन करू. छोटी गोष्ट असू शकते की आपल्याला माहिती आहे की कॅन्सरचं स्क्रीनिंग करावं लागतं बायकांमध्ये, पण हे राबवायचं कसं, प्रत्येक स्त्री ह्याचा लाभ कसा घेऊ शकेल आणि हे आम्ही कसं त्यांच्याकडे पोचवू शकतो. टी बीचं निदान, डायबेटिक्समध्ये टी बी जास्त होतो, त्यांचं निदान कसं आपण लवकर करू शकतो. रुरल एरियामध्ये जिथे त्यांना ॲक्सेस मिळत नाही बऱ्याच टेस्टिंगसाठी, किंवा आपण वृद्ध लोकांमध्ये त्यांना चेस्ट इन्फेक्शन्स खूप होतात, रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स, तर त्याच्यामध्ये आम्ही अभ्यास करू. त्यांना काही लस द्यायची, इन्फ इन्फ्लुएन्झाची लस द्यावी का, त्यांना काही व्यायाम शिकवावा का, त्यांना प्राणायाम, योग ह्या गोष्टींनी त्यांची तब्येत सुधारेल का, आणि त्यांना हा आजार होऊ नये ह्यासाठी दुसऱ्या काय नियंत्रणा आहेत ह्यासाठी पण आम्ही अभ्यास करू. तसंच इथे खार बेल्ट आहे आणि इथे खास ह्या जिल्ह्यात काही खास आजार होत असतात, त्यासाठी पण आम्ही अभ्यास करू. अनेक गोष्टी आहेत मनात, हळूहळू जसं आम्ही ते राबवायला लागू ते तुमच्यासमोर आणूच.